जय जिजाऊ, जय शिवराय बांधवांनो. तर ज्ञानेश्वरी मुंडेताईंना न्याय मिळवून देण्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील ही दिवसाची रात्र आणि रात्रीचा दिवस करून त्यांना सहकार्य करतात. आणि त्या ताईंनी सांगितलं की दादा, दोन वर्षापासून मी हा संघर्ष करते, पण मला न्याय कोणीही देऊ शकलं नाही. आता तुम्हीच मला न्याय देऊ शकता आणि तुम्हीच मला माझ्या पाठीशी खंबीरपणे उभं राहू शकता, असं ताई त्या ज्ञानेश्वरी मुंडे ताईंनी दादांना सांगितलं. तर दादांनी त्यांना पूर्णपणे पाठिंबा पण दिला आणि मुख्यमंत्र्याची भेट पण घालून देतो असं ताईंना सांगितलं. तर मनोजदादांनी मुख्यमंत्र्याची भेट घालून दिली ज्ञानेश्वरी मुंडेताईंची आणि मुख्यमंत्र्याची. पण ज्यावेळेस मुंडेताई घरातून निघाल्या त्यावेळेस हा धनंजय मु मुंडे की किती म्हणजे विचित्र प्राणी म्हणायचं, ह्याला तर माणूस म्हणून जमतच नाही. तर दोन वर्षापासून जी न्याय भेटत नाही ही बिचारी फक्त संघर्ष करत राहते आणि अशा व्यक्तीला दादांनी सहकार्य केलं, सपोर्ट दिला आणि भेट मुख्यमंत्र्याची भेट करून दिली. तर हा धनंजय मुंडे नुसतं आडवं आडवं आणि की मुख्यमंत्र्याची आणि ज्ञानेश्वरी मुंडेताईंची भेट होऊनी हा हेतू मनात धरून त्यानं भरपूर प्रयत्न केला. पण ह्या धन्या मुंड्याला कुठं माहिती आहे की जे काम दादा हातात घेतात त्याचा तुकडा पाडल्याशिवाय ती माघार घेत नाहीत. आणि आता इथून पुढे समज की तुझा पापाचा घडा भरलाय धन्या मुंडे, कारण की एवढ्या गोरगरिबांच्या तू घरावर नुसता दुःखाचा डोंगर हे केलास. आता दादांनी देखील सांगितलं होतं की सगळ्या जाती धर्मातील माणसांनी की ताईंना न्याय देण्यासाठी हे करावं, त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहावं. की मग हे सगळे सगळ्या जातीचे तिथं बांधव आले आणि सगळ्यांनी सहकार्य केलं. मग त्याच्यात ही पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे का आले नाहीत, का का आले नाहीत की ह्या ताईंना न्याय द्यायचा आहे. बिचारी लेकरं बाळं ही घेऊन दोन वर्षापासून न्यायाच्या दारात उभा आहे, पण त्यांना न्याय कोणी दिला नाही. तर फक्त कोयते घासून ठेवा ही भाषा म्हणायला सोपी आहे, पण ह्याचं परिणाम काय घडत्यात की एखाद्याच्या घरावर किती दुःखाचा डोंगर येत आहे आणि किती काय होतं आहे, ही ज्याच्या त्याला ते दुःख कळतं आहे की की ह्या मुंड्यांना किती म्हणजे अन्याय केला आहे आणि दादांनी भेट घालून दिली तर अडथळे किती निर्माण केले. तर ज्ञानेश्वरी मुंडेताईंना घाबरायची आता काहीच गरज नाही आणि त्यांना न्याय भेटल्याशिवाय ही सगळा समाज त्यांच्या खंबीरपणे पाठीशी आहे आणि न्याय भेटल्याशिवाय आता राहणार नाही. कारण की आता ज्ञानेश्वरी मुंडेताईसोबत फक्त त्यांची फॅमिलीच नाही तर अठरा पगड जात, शहाण्णव कुळी मराठा आणि बारा बलुतेदार ही सगळे मिळून ताईच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहेत आणि दादांनी जे दिशा दाखवतील त्या दिशेने हा सगळा समाज जाईल आणि ज्ञानेश्वरी मुंडेताईंना शंभर टक्के न्याय मिळवून देईल. जय जिजाऊ, जय शिवराय. एक मराठा कोटी मराठा.